मंडळी नमस्कार. आज आपण आपल्या शेताच्या बांधावर नारळाचं झाड लावणार आहे. तर मी एक झाड लावलं आहे नारळाचं, 3 वर्षाचं रोप, आणि हे 2.5 वर्षाचं आहे. ते मोठं होतं कारण मी मोठा आहे म्हणून मी ते मोठं लावलं. हा माझा धाकटा भाव आहे, म्हणून त्याच्याकडे हे धाकटं रोप दिलं आहे. तर दोन्ही भावांनी 2 रोपं लावायची ठरवलं आणि ते जगवायचं आहे. पाहूयात कुणाचं किती छान जगतं आहे. आणि असं म्हटलं जातं, बंधुप्रेम हे फक्त दाखवण्यात नसतं, ते ॲक्च्युली करण्यात असतं. आणि ते आम्ही करायचं ठरवलं आहे, हे झाडं संगोपन करून सिद्ध करायचे. तर अतिशय सुंदर असा हा उपक्रम आहे. तुम्हीही आमच्यासारखे जे दोन दोन भाव आहेत, 3 भाव आहेत, त्यांनीही आपापल्या नावावर एक एक झाड लावायचं आणि ते मोठं करायचं. भविष्यात कमी म्हणजे आपली पिढी जरी नाही तिचा आस्वाद घेता आला त्या झाडांचा, तरी आपल्या पुढचे घेतील. किंबहुना हे 5-10 वर्षांचे नंतर, 5 वर्षानंतर तर फळ देतच, तर तेही आपल्याला त्यातून खूप असा फायदा होईल आपले. कारण नारळाचं झाड, नारळाचंच नाही, कोणतेही फळ झाड जर लावलं तर ते अतिशय चांगलं आहे आणि हे सगळ्यांनी लावलं पाहिजे. आता बघूया, आपण 2 बाय 2चा खड्डा काढला आहे, त्यामध्ये आपण मीठ आणि आपल्या ज्या फार्मवरील लेंडी खत आहे ते वापरणार आहे. तर आपण चला ते लागवड करूया. झाड आहे जिथं आपण लावतोय आणि हे आपलं शेत आहे जिथं आपण आपल्या शेळ्यांसाठी चारा लागवड केलेली आहे. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता हा नेपियर आणि त्या विहिरीच्या पलीकडे रेड नेपियर तसेच सुबाबळ आणि तुती ती लागवड केलेली आहे.
तुम्ही बघू शकता, हे आपल्या देवाऱ्यातील कलशावर असलेला नारळ, त्याच्यामधून हे आपलं झाड रोप तयार झालेलं. अतिशय सुंदर असं त्याची वाढ झाली या अलीकडच्या 2 वर्षात. आता.